नमस्ते मंडळी, welcome back to my new blog video. पूर्ण व्हिडिओ बघा, मी चिकन रेसिपी व्हिडिओ टाकणार आहे नक्की. आणि इकडे बघा काय बनतंय, भाकरी ज्वारीची आणि चिकन रस्सा. हाच व्हिडिओ मी ब्लॉगमध्ये टाकत आहे, तर नक्की माझा व्हिडिओ बघा. नमस्ते मंडळी, welcome back to my new blog video. बघा मी चिकन बनवत आहे, हळद टाकली आहे मी, आता मीठ घालतीये आणि हा मसाला आहे, हे बघा काश्मीरी लाल मिर्च पावडर हा मसाला आहे. यामध्ये आलं लसण, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, दुसरं काहीच नाही मी घातलेलं आणि वाटून करून घेतलं आहे. आता ह्याला मी अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवणार आहे, फ्रीजमध्ये मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, नंतर मी बनवणार आहे. एवढा लिंबू घेतला आहे मी, कारण माझ्याकडे जास्त लिंबू नाही आता घरात, म्हणून हे अर्ध होतं. आणि थोडंसं तेल कच्चंच हे मिक्स करून घेते मी आता. एका हातात मोबाईल आहे माझ्या आणि एका हाताने मी व्हिडिओ बनवत आहे. मंडळी मिक्स करून झालेलं आहे. आता याला झाकण झाकून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे, नंतर बनवणार आहे. ही पूर्ण रेसिपी मी व्हिडिओ बनवणार आहे, ते नक्की बघा आणि कसं बनवलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आईवडिलांची काळजी घ्या, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. यामध्ये मसाला मी कोणतं काय काय टाकलं आहे वाटून, टॅमॅटो, कांदा, आलं लसण, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटून घेतलं आहे आणि हळद, लाल तिखट, लिंबू टाकला आहे अर्धा आणि तेल टाकून मॅरिनेट करायला ठेवलं आहे मी. थोडंसं भाजून घ्यायचं याला, कांदा लाल होऊस तर. इकडे भात शिजत आहे, बघू शकता. हे आहे शाजीरा.
बघू शकता मंडळी, आपला कांदा आता झालेला आहे. यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकू. हिंग, हळद आणि लाल तिखट टाकणार आहे मी. गॅस बंद केलेला आहे. हिंग, काश्मीरी लाल मिर्च पावडर म्हणजे तिखट, हळद मिक्स करून घेऊया. मी गॅस का बंद केलं, लाल तिखट जळू नये ना म्हणून, गरम आहे हे. आता आपण चिकन घालून घेऊया यामध्ये. मंडळी, मॅरिनेट झालेला चिकन आहे. आता चिकन स्वच्छ धुवून चार पाण्याने मस्त त्याला पाणी निथरून देऊन मग नंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ घालून मग सगळं तेल टाकून मॅरिनेट केलेलं आहे. बघा, आता यामध्ये दुसरं चिकन मसाला बाहेरचं किंवा गरम मसालासुद्धा नाही टाकलेला मी. यामध्ये सगळे खडे मसाले टाकलेत. हे बघा, आता यामध्ये मी ट्रान्सफर करते. ओके, गॅस चालू केला आहे मी. बघा, आता हे लाल तिखट जळू नये म्हणून मी गॅस बंद केला होता थोडा वेळ. हे बघा, पूर्ण चिकन घालतोय आपण मध्ये. मी थोडं थोडं मिक्स का करते, नंतर पूर्ण मिक्स व्हायला हे होतं ना, म्हणजे होत नाही, थोडं थोडं मिक्स होतं. पूर्ण चिकनमध्ये ट्रान्सफर केला. आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी नाही घालायचं, असंच शिजू द्यायचं ह्याला दहा मिनटं. नंतर परत खोलून बघायचं, नाहीतर मग खाली चिटकतं म्हणून. इकडे भात शिजत आहे आपला, बघा झालं पण. या मंडळी जेवायला गरम गरम भात आणि चिकन.
बघा, भात पण बनला आहे. तर या झणझणीत सुका चिकन भात आणि ज्वारीची भाकरी मस्त आणायचं. या येताय का मंडळी? आई वडिलांची काळजी घ्यायची नक्कीच. आपला भात तयार आहे खाण्यासाठी. या जेवायला मंडळी. इकडे चिकन बनत आहे. ज्वारीची भाकरी, भात आणि चिकन मस्त खायचं. बघा मंडळी, मी पाणी टाकलेलं नव्हतं, याचंच पाणी सुटलेलं आहे. आणि हा याच्यात मी मॅरिनेट केलं होतं ना, ते पाणी आहे, ते पाणी यामध्ये टाकते मी. आपल्याला समजतं ना म्हणजे किती पाणी टाकायचं मध्ये. डायरेक्ट पाणी घातलं की मग ते ह्याचं पाणी पण हे होतं, अंगाचं पाणी सुटतं, मग आपलं मग पाणी जास्त होतं. सुकं नाही करणार मी, रस्सेदार करणार आहे. हे बघा, चला मंडळी बघूया आपण शिजलं का. दहा मिनटं झालेत, नाही अजून शिजायचं बाकी आहे. आमटी केली आहे मी मस्त, चुरून खायची ज्वारीची भाकरी.
बघा मंडळी, आपली ज्वारीची भाकरी कशी फुगलेली आहे, बघू शकता. टम्म फुगली की नाही. इकडे ज्वारीची भाकरी बनत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. कसं दिसतं चिकन मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तयार आहे आपलं चिकन खाण्यासाठी. बघा मंडळी, आपली ज्वारीची भाकरी कशी फुगलेली आहे, बघू शकता. टम्म फुगली की नाही.
झणझणीत रस्सा. नमस्ते मंडळी, welcome back to my new blog video. तर मी चिकन रस्सा हे रेसिपीचा व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकणार आहे, नक्की बघा. इकडे ज्वारीची भाकरी जळत आहे, मी इकडे बोलते, हे बघा जळली, बघितलं का? ऊ हात जळला माझा. आणि हे बघा चिकन रस्सा बनवलेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघा मंडळी नक्कीच. मला कोण सपोर्ट करणार नाही, माझा मुलगा तर बिलकुलच नाही करत. हे बघा, हे चिकन रस्सा बनवलेला आहे. कशी वाटली पद्धत मला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांची पद्धत वेगळी वेगळी असते. हे बघा, जेवायला मंडळी आई वडिलांची नक्कीच काळजी घ्या. कुकिंगचे व्हिडिओ मी टाकते कधी कधी, कॉमेडी पण, मराठी कॉमेडी आवडतं मला. नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. तर मंडळी इझी नाही आहे जेवण बनवणं. सगळं हे किचन घाण होतं, साफ करून सगळं मग व्हिडिओ बनवायचं आणि सपोर्ट कोण करत नाही आहे. मी एकटीच व्हिडिओ बनवायला पण मीच मोबाईल धरते, माझ्याकडे काहीच नाही ते ट्रायपोड्स काय ते मला काही एवढं हे नाही आहे, माहीत नाही. मी हातात घेऊनच मोबाईल करते, व्हिडिओ बनवत आहे कॉमेडीचे, कुकिंगचे सगळे. तर नक्कीच माझ्या मराठी भाषेमध्ये काही जर चुकलं असेल तर मला पण सॉरी आहे, पण मी पूर्ण प्रयत्न करेन. या मंडळी जेवायला. बघा ककडी नाही माझ्याकडे, ज्वारीची भाकर, चिकन रस्सा आणि भात. बघा.